तिखट झणझणीत असा टोमॅटोचा ठेचा आज बनवला आहे. एकदा बनवून बघा, पोळीबरोबर भाकरीबरोबर मस्त लागतो खाण्यासाठी. तर साधी सोपी रेसिपी आहे, घरातीलच साहित्यही लागतं आपल्याला, कमी साहित्यात तयार होणारा हा टोमॅटोचा ठेचा नक्की बनवून बघा. याआधीही मी माझ्या चॅनलवरती लसूण चटणी बनवलेलीची रेसिपी टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हा टोमॅटोचा ठेचा खूप चवीला अप्रतिम लागतो. या पद्धतीने तुम्ही एकदा बनवला तर नेहमी बनवाल, तोंडी लावण्यासाठी एकदम अप्रतिम असा हा पर्याय आहे. तर यासाठी आपल्याला साहित्य बघा काय लागणार आहे. तर इथे मी tomato घेतलेले आहे 4. tomato थोडे ना कच्चे असावेत, जास्त पिकलेले रसाळ असे घेऊ नये. तर बघा एकदम कडक लागत आहे tomato, किंवा तुम्हाला हिरवे tomato भेटले तर ते घेऊ शकतात. कोथिंबीर अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्या. आणि मिरच्यांना ना असं मधून चीर देऊन घ्या, म्हणजे आपण जेव्हा त्यांना तव्यावरती भाजू तेव्हा त्या फुटणार नाहीत. तर तिखटपणानुसार मिरच्या घ्या. 20 एक लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसूण थोडा जास्त घ्या म्हणजे चव खूप छान येते ठेच्याला. आता इथे मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे, यावरती आपण हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर मध्यम गॅसवरती शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे जर शेंगदाण्याचं कूट असेल त्याचाही तुम्ही वापर करू शकता, पण शेंगदाणे भाजून घेते मी. आणि एकदम मंद मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे आपण थोडंसं ना असा सालाना काळपट थोडा कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. ती म्हणजे काय होईल, शेंगदाणे आतपर्यंत छान असे भाजले जातील आणि कुरकुरीत होईल, म्हणजे ठेच्याला आपल्या चवही खूप चांगली येईल. तर बघू शकता शेंगदाणेवरती थोडा हलका हलका कलर चढत चाललेला आहे सालींवरती, असं थोडे भाजले गेले की सालही छान निघून येतात. तर आता शेंगदाणे भाजले गेल्यानंतर मी हे काढून घेते आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचा एवढंच तेल घालायचं, जास्त नाही. आणि या तेलावरती आपण घालणार आहोत हिरव्या मिरच्या. तर मिरच्या फोडून घेतल्यामुळे त्या फुटत नाहीत आणि मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्यामुळे काय होतं, आपला जो ठेचा आहे त्याचा तिखटपणाही कमी होतो. तर मिरच्या झाकून भाजा, म्हणजे त्याचा जास्त धूर पसरणार नाही आणि ठसकाही लागणार नाही. तर मध्ये मध्ये मिक्स करत आपण हे मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही मिरच्या चांगल्या भाजाल तेवढ्या ठेच्याला चवही चांगली येते आणि त्याचा तिखटपणाही चांगला मुरतो. आता थोड्या अर्ध्या मिरच्या भाजल्या गेल्यानंतर यामध्ये मी लसूण घालते, म्हणजे लसणाबरोबर आपल्या 1 चमचा जिरंही घालायचं आहे आणि तेही आपण यामध्ये भाजून घ्यायचं. आता तुम्हाला जर कच्चा जिऱ्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही आता डायरेक्ट ठेचा जेव्हा कुटू तेव्हा जिरं डायरेक्ट घालू शकता कच्चं, पण थोडं भाजलं गेलं की चव खूप चांगली लागते. आणि मध्ये मध्ये आपण हा ना मिक्स करत राहायचं आहे, लक्षात ठेवा, नाही तर जे आपण यामध्ये साहित्य घातलं आहे ते एक समान भाजलं जाणार नाही, त्यामुळे मध्ये मध्ये मिक्स करत आपण ह्या लसूण आणि जिरं मिरची चांगली भाजून घ्यायची. तर बघू शकता लसूणवरती चांगला हलका हलका कलर येत चाललेला आहे. अजून थोडा वेळ आपण भाजून घेऊया.
तर आता बघा मस्त जिरंही चांगलं भाजले गेलेलं आहे, लसूण मिरची चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता हे काढून घेऊया आपण. आता राहिलेलं आहे 1 चमचा तेल घालून tomato भाजून घेऊया. tomato हलके भाजून घ्यायचे. आता तुम्हाला जर हिरवे tomato भेटले ना तर ते तुम्हीही घेऊ शकता, म्हणजे त्याचाही ठेचा चांगला लागतो. तर आणि हे नाहीच भेटले तर मग हे असे कच्चे tomato घ्यायचे, जास्त रसाळ tomato घ्यायचे नाही. तर tomato ही आपल्याला जास्त नाही भाजायचे, थोडासा म्हणजे 50% भाजतील एवढेच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, अर्धे कच्चे ठेवायचे आहेत आणि तेही tomato ही झाकून भाजायचे आहेत आपल्याला. आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहा, म्हणजे काय होईल tomato सर्व एक समान भाजला जाईल. तर मग आता गॅस एकदम लोवरती ठेवलेला आहे मी. लो गॅसवरती आपण हे tomato चांगले भाजून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला एकदम जास्त गळतील एवढे tomato भाजायचे नाही. तर बघू शकता tomato हलके हलके भाजले गेलेले आहेत, थोडंसं ना सॉफ्ट होत आलेले आहेत, जास्त नाही. तर हलके हलके भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि गॅस इथे एकदम लोवरतीच ठेवायचा आहे. कव्हर करून अजून एक 10-15 सेकंद आपण परत भाजून घेतलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण आपण हे जे आहे tomato सर्व साहित्य थंड करून घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. शेंगदाण्याची बघू शकता सालं काढून घेतलेले आहेत. सालं काढून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला जर ठेच्यामध्ये सालं काढले की चव चांगली येते. तर तुम्हाला सालासहित आवडत असतील तर सालासहित कुटून घ्या. तर आधी मी थोडे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत बघा, कारण हा खलबत्ता थोडा छोटा आहे त्यामुळे सर्व साहित्य एकसाथ ठेचलं जाणार नाही. आता बाकीचं सर्व साहित्य घालून मी थोडं ठेचून घेते आणि आता ठेचल्यानंतर यामध्ये घालते मीठ आणि थोडीशी हळद घालायची आणि परत आपण ह्याला थोडंसं एक मिनिटभर ठेचून घेणार आहोत, म्हणजे मीठ व्यवस्थित सर्व साहित्यांना लागेल. तर बघू शकता आपला हा ठेचा मस्त असा ठेचून तयार झालेला आहे. झणझणीत असा तिखट मस्त लागतो हा ठेचा आणि सोपा आहे. बघितलात ना किती बनवायला सोपा आहे, तर नक्की आवडेल तुम्हालाही. आणि जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल कुटण्यासाठी तर तुम्ही मिक्सरमध्ये अगदी थोडंसं पल्स मोडवरती फिरूनही हा ठेचा बनवू शकता. पण जास्त एकदम पेस्टसारखं करायचं नाही, थोडा दरदरीत राहील ना शेंगदाणे वगैरे तर छान लागतो चवीला. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत.